दोन हजार चोवीस आत्ताची शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी, पीक कर्ज होणार माफ. नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ सर्व शेतकरी बंधवांसाठी खूप महत्त्वाचा आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर ह्या चॅनलला नवीन असाल तर शेतीविषयी योजना आणि रोजचे कापूस बाजारभाव आणि इतर बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी जगाचा पोशिंदा ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग सुरू करूया. शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील या योजनेअंतर्गत रडलेल्या लाखो शेतकऱ्यांना कर्जमाफी लाभ मिळणार आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. एका मोठ्या घडामोडीत छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सहा लाखहून अधिक शेतकऱ्यांना दीड लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी मिळणार आहे. यापूर्वी ज्यांची नावे वगळण्यात आली होती अशा हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच राज्य सरकारला दिल्यानंतर हे झाले आहे. या रो योजनेप्रमाणे तीस जून दोन हजार सोळा रोजी स्थगित असलेले मुद्दल व त्यावरील व्याजसह दीड लाख रुपये मदतीपर्यंत कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. परंतु पुढे जाऊन एकूण कर्जमाफीची व्याप्ती पाहून पोर्टल बंद करण्यातून काढला उपाय घेतला होता. यांच्या अंमलबजावणीकरता सुमारे पाच लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेचा लाभ झाला नव्हता. त्यामुळे या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी संघटनेने ॲडव्होकेट अजित काळे यांच्यामार्फत उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. न्यायमूर्ती रवींद्र घुने आणि अरुण पेडेकर यांनी सदरील शेतकऱ्यांना दीड लाख रुपयेपर्यंतचे कर्जमुक्ती करण्याचा आदेश दिला होता. तरीही शेतकऱ्यांना रक्कम मिळत नाही म्हणून न्यायालयाच्या अवमाननाची याचिका दाखल केली. न्यायालयाच्या नोटीस बजावण्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर अधिवेशनात दीड लाख रुपयाचे कर्जमुक्ती रक्कम देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना न्याय मिळेल असे सांगितले जात आहे. तर तर शेतकरी बंधूंनो, नक्कीच आपल्याला कर्जमाफी मिळणार अशी सरकारने ग्वाही दिलेली आहे. जर तुम्ही सुद्धा शेतकरी असाल तर आपल्या जगाचा पोशिंदा शेतकरी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. चल चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.